नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलेलं आम्ही आमच्या गावी आहोत, तर बरेच जागेवर आम्ही फिरत असतो. तर आज आम्ही जाणार आहोत सावर्ड्याच्या आठवडा बाजारात. जो रविवारचा आठवडा बाजार असतो तिथे आज आम्हाला काही खरेदी करायची आहे. तर त्यानिमित्त आम्ही आठवड्या बाजारात जाणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज इडलीचा आणि डोस्याचा दोघांचाही बेत आहे. वर्षावहिनी हर्षावहिनी दोघे आज मास्टर शेफ आहेत, बनवत आहेत. ते इडली तयार पण झालेले आहे, एकदम गरमागरम इडली ते भांड्यामध्ये आता टाकणार आहोत. आणि आता डोसा होतोय.
अभयाची लय भारी मेंदू वडे. त्या दिवशी पाणीपुरी बनवला होता. लय भारी बनवतो.
नाश्ता करण्यासाठी सगळे एकत्र वरती बसलोय असे. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. बाजार आहे म्हणून बघा पूर्ण गाड्यांच्या गाड्या रांग लागल्यात. ते फलांचा बाजार आहे सावर्डे बाजारामध्ये. मी आलो आहे सावर्ड्या बाजार, तिथे मसाला भेटतो आणि इथे सगळं प्लास्टिकचं आयटम्स. या साईडला मसाल्याचा बाजार आहे सगळा.
हे कसं आहे?
सुखा मच्छी आहे.
कसं आहे?
बांगड्या, दांडोशा ही 4000ला जोडी आहे, 3500.
कसं ग?
4000ला.
केवढा मोठा आहे बघू तर दाखवा.
हा बघा केवढा आहे का.
बापरे. ओली मच्छीच्या गल्लीत घुसलोय. हा बघा किती मोठा मासा. ते सुकी मच्छी आहे सगळी.
ते सुकी मच्छी घेतोय आम्ही. सुरमई,
अशी दाखवा, ते ब्लॉगर आहेत, तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो.
ही सुकी सुरमई 1000ला 2. हे सुके बोंबील बारीक,
हे बघ, असले पाहिजेत तुम्हाला.
म्हणजे बारीक आहे व्हिडिओ ना चला.
हा बारीक आहेत, हा बारीक.
कसे ते?
देतो मग, किती बाकी बोला.
हा अर्धा,
सांगा कसे आहेत ते?
250 रुपये अर्धा, हे 200 रुपये अर्धा.
250 रुपये अर्धा. हा द्या मग. भाऊ तुम्हाला नको ना मग? भाऊ Abhayला आणि आईला पण पाहिजे ना कोली?
हा पाव पाव किलो.
चार द्या.
सफेद बारीक, सफेद वाला बारीक.
मला दाखवा आधी. बांधून ठेवलाय काय? मला बघू द्या फक्त. हा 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 बघ, हा पांढरा.
सुकी मच्छीचा तर म्हणजे इथे एकदम मोठा बाजार आहे. आणि हे जे शिंट दिसत आहेत ते 3-4 हजारला रेट आहे. पूर्ण असा मोठा रविवारचा बाजार आणि बरेचसे आजूबाजूच्या गावचे लोक इथे येतात. आम्ही पण म्हणजे जेव्हा पण येतो तेव्हा इथे एकदा फेरी मागतो. सुकी मच्छी काय पाहिजे असेल ते घेऊन जातो मुंबईला इथून. 300 रुपये सुकं खोबरं. हे वेगवेगळे असे मसाले आहेत. आणि आता आम्ही मिक्स मसाला घेतो सगळा, धना, बडीशेप. हे काय म्हणजे
असा भाजला तरी भाजेल ना ग? आहे ना. हे नको टाकू, नको जिरे पण नको. टाकलं ना शहाजिरं बस.
काळमिरी.
हा टाक, हे टाक. हा नको मीठ नको नको. हे टाकलंच ना? ते टाकलंच टाकलंच का? हा बस.
इथे ओला माशांचा बाजार. सुरमई बघा. हे कुठले आहेत?
असा सुरमई
टोलकी, सुरमई सगळं आहे.
ए हा कसला मासा आहे रे?
हा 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 कुठला?
मोडोसा.
मोडोसा.
खायला चांगला.
हे भाजी Market, सगळं भाजीपाला.
आता बटाटे घेतो आम्ही. कसा आहे किलो?
50 सव्वा.
50 रुपये सव्वा किलो बटाटा. कांदा 100ला 3 किलो आणि बटाटे 50 रुपये किलो, सव्वा किलो, 50 रुपये सव्वा किलो.
ठीक आहे, तिथे आहेत का?
भाज्या बघा एकदम फ्रेश.
क्या आणि
आणि 60 रुपये किलो,
पावटा वाटाणा, पावटा वाटाणा अर्ध्याला 30, राजमा अर्ध्याला 30, एवढा अर्ध्याला
अर्ध्याला 30. राज
परत कशी आहे?
30, अर्धा 20 पाव अर्धा 30.
बघा किती मोठा आहे. कोबी पण आणि फ्लावर पण मोठ्या मोठ्या भाजी आहेत सगळ्या. 20 रुपये 6,
परत आण, परत आण. आहे ना?
30ला जुडी.
काय ग, 30ला 2 आहे.
30ला 2 ना?
10 रुपये.
कात कितीचा तो?
10 रुपये.
हा एवढा. आणि तो मोठा?
50.
हे सुपारी
सुपारी 80 रुपये. चला, पाणी एक नंबर घ्या, चांगले पाणी घ्या, एक नंबर माल घ्या. चला, सुपारी घ्या, पाणी ते पाण्यात खायचं आहे.
ही शॉपिंग करून झाली आहे, आता रिटर्न घरी चाललोय. फ्रूट Market आहे सगळं. त्यावर पण बसलेले असतात फळवाले, मोस्टली ते रस्त्यावर बसलेले असतात.
चप्पल आणली नाहीस तू?
होय.
कुठं आहे?
वाटाणा आहे 50 रुपये किलो.
50 रुपये किलो.
वाटाण्याचा डोंगरच आहे शेतातला.
कापाय काढला.
अगस्ता कलिंगड आहे बघा एकदम.
मी इथं कटिंगला हे घ्या 200ला.
कुठे आपली शेती आहे? कुठे कुठे घर?
आणि इथं बघा कलिंगड, इथे इकडचेच लोकल आहेत.
पण इथे कोकणातलं आहे ना मग, तर इथे कायम लवकरच येतात.
मग मी लवकर तयार करतो.
आ
तवा देतो मी.
थांबा थांबा थांबा, किती आले?
Sawarda बाजारमध्ये रविवारचा जो आठवडा बाजार असतो त्याच्यातनं पूर्ण सगळं घेऊन झालेलं आहे. आम्ही बरीचशी सुकी मच्छी, भाजी आणि कांदे बटाटे इथे स्वस्त दरात भेटतात. तर आजूबाजूचे सगळे गावातली लोक इथे येतात आणि आज तर खूपच गर्दी आहे. तर नाताळचा सीझन असल्यामुळे बरेचसे लोक गावी पण आलेत. तर अशी चांगली सगळी भाजी किंवा सगळं व्यवस्थित भेटतं. तर तुम्ही पण अगर Sawarda बाजारात येत असाल आणि तुमच्या काही आठवणी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.